SANGLI जिल्ह्यात एकीकडे पाण्यासाठी वणवण तर कृष्णाकाठी पाणीच पाणी. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दुष्काळाच्या झळा आणि पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असताना कृष्णा नदी मात्र दुथडी भरून वाहत असल्याने नदीकाठावर पाणीच पाणी पाहायला मिळत असल्याने जनतेतून आनंदी वातावरण पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे याच पाण्याचा गैरवापर करून पाण्याची नासाडी केली जात आहे. SANGLI जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ तालुक्यात आणि राज्याच्या अनेक भागात टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. उन्हाच्या दाहकतेने नद्या, विहिरी, ओढे, कॅनॉल ही कोरडे ठणठणीत पडले आहेत. जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी वणवण आणि भटकंती करावी लागत आहे. माणसाबरोबर जनावरांच्याही चाऱ्याचा आणि पाण्याचा गंभीर प्रश्न रूप धारण करत आहे. काही भागातील शेतातील उभी पिके पाण्याविना करपू लागली आहेत. अशा भीषण परिस्थिती उद्भवलेली असताना कृष्णा नदीकाठावरील नागरिकांना मात्र पाणीच पाणी उपलब्ध होत असल्याने पाण्याची कोणत्याही प्रकारची झळ त्यांना बसताना दिसत नाही. ही बाब कृष्णा नदीकाठावरील नागरिकांनी भाग्यशाली म्हणून ठरवली आहे. कृष्णा नदी दुथडी वाहत असल्याने नदीकाठावरील बोरगाव, रेठरे, हरणाक्ष, ताकारी, बऱ्हे, तांबवे, नरसिंहपूर, वाळवा, भिलवडीपर्यंतच्या भागाला पाणीच पाणी आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.